मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण व सक्षमीकरण मेळाव्याच्या निमित्ताने आपण सगळेजण आज या हॉलमध्ये उपस्थित आहोत. राणी दुर्गावती यांचा इतिहास हा आपल्या सगळ्यांकरता अतिशय परिचित आहे. विशेषतः आपल्या जनजाती समाजामध्ये आपल्या सगळ्यांना आदरणीय असणारे बिरसा मुंडा आणि महिलांमध्ये विशेषतः शौर्य आणि पराक्रम गाजवणाऱ्या राणी दुर्गावती या सगळ्यांचं व्यक्तित्व, कर्तृत्व, नेतृत्व आपल्या सगळ्यांकरता प्रेरणादायी आहे. राणी दुर्गावतींनी त्यांच्या राज्यामध्ये पराक्रम तर गाजवलाच, पण त्यांनी आदर्श राज्य व्यवहार देखील केला. विशेषतः समाजामध्ये कायद्याप्रमाणे आपल्या समाजाचं रक्षण करण्याचं कामही त्यांनी केलं आणि समाजाला योग्य दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. उत्तम राजा म्हणून राणी दुर्गावती यांचं नाव इतिहासात लिहिलं गेलेलं आहे आणि त्यामुळे आदिवासी समाजामध्ये विशेषतः महिलांमध्ये राणी दुर्गावतींसारख्याच महिला त्याच कार्यकर्तृत्वाने, त्या गुणवत्तेने प्रभावित होऊन त्या ठिकाणी मोठ्या झाल्या पाहिजे या भावनेतून आजच्या कार्यक्रमाचं हे आयोजित आय कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यामागे उद्देश हा महिला सबलीकरण व सक्षमीकरण आहे. हा एक चांगला उद्देश समोर ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मी आदिवासी विकास विभागाचे मंत्री डॉक्टर अशोक उईके यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण नेहमी असं म्हणतो की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. आपल्या समाजामध्ये जे थोर महात्मे होऊन गेले आहेत त्यांचं व्यक्तित्व, कर्तृत्व आणि नेतृत्व याचा अभ्यास करून आपण त्यांच्यासारखं होण्याचा प्रयत्न करणं हीच खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली आहे. आज विशेषतः सबलीकरण आणि सक्षमीकरण जे महिलांचं आहे, ही विशेषतः आदिवासी महिलांमध्ये हे करायचं आहे, हे कसं होणार आहे आणि याकरता काय केलं पाहिजे याची विस्तृतपणे चर्चा आजच्या कार्यक्रमामध्ये होणार आहे. आपण सगळेजण एकविसाव्या शतकामध्ये आहोत.
आणि एकविसाव्या शतकामध्ये सगळ्यात शक्तिशाली कोणती गोष्ट असेल तर ज्ञान आहे. ज्ञान, नॉलेज. नॉलेज ही सगळ्यात मोठी शक्ती आहे आणि ही जी शक्ती आहे याची उपासना आपण सगळ्यांनी जर केली तर आपण समाजाच्या बरोबरीने सन्मानाने जगू शकतो आणि त्याचबरोबर आपला उदरनिर्वाहही करू शकतो. नॉलेज ही शक्ती आहे. <clears throat> ही म्हणजे काय आहे? नॉलेज म्हणजे काय आहे? आपण जे शिकतो ते ज्ञान आहे. आपण जे कौशल्य हासिल करतो ते ज्ञान आहे. Innovation, entrepreneurship, science, technology, research, skill आणि सक्सेसफुल प्रॅक्टिसेस, यशस्वी उपक्रम, या सगळ्यांना आपण ज्ञान म्हणतो, नॉलेज म्हणतो. आणि ज्ञानाचं रूपांतर संपत्तीत, conversion of knowledge into wealth, हे आपलं सगळ्यात मोठं उद्दिष्ट आहे. जर आपला प्रधानमंत्री नेहमी म्हणतात की आपला देश आत्मनिर्भर भारत झाला पाहिजे. म्हणजे कोण झालं पाहिजे? या देशातले नागरिक, पुरुष असतील, महिला असतील, सगळे सक्षमीकरण झालं पाहिजे, सबलीकरण झालं पाहिजे. या समाजामध्ये जे दलित आहे, पीडित आहे, शोषित आहे, आदिवासी आहे, हे सगळेजण ज्ञानाच्या आधारावर सक्षम होऊन त्यांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण होऊन मानाने आणि सन्मानाने समोर समोर संपूर्ण समाजाच्या बरोबरीने आले पाहिजे, ही संकल्पना या ठिकाणी या कार्यक्रमाच्या मागे आहे. आणि म्हणून विशेषतः महिलांचं सशक्तीकरण आणि सबलीकरण करायचं असेल तर पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की महिलांनी शिकलं पाहिजे. शिक्षण हा आपला खूप मोठा आधार आहे. जर शिक्षणाला बाबासाहेब आंबेडकरांनी वाघिणीचं दूध असं म्हटलं आहे की हे एवढं स्ट्रॉंग आहे की आपण जर शिकलो, आपण जर ज्ञानाची उपासना केली तर त्यातून आपलं मजबूतीकरण, सक्षमीकरण आणि सबळीकरण होणार आहे. त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येक मुलींनी इंजिनियर बनलं पाहिजे, डॉक्टर बनलं पाहिजे, वकील बनलं पाहिजे, साहित्यिक बनलं पाहिजे, कवी बनलं पाहिजे, उद्यमशील बनलं पाहिजे. एवढंच नाही तर उत्तम माता बनली पाहिजे, उत्तम मुलगी बनली पाहिजे आणि उत्तम नागरिक बनली पाहिजे. हे काही एखाद्या मशीनमध्ये टाकलं, ढाच्यामध्ये निघालं असं नाही होणार. हे जर करायचं असेल तर या सगळ्यांना प्रबोधन प्रशिक्षण म्हणजे चांगलं ऐकावं लागेल, चांगलं शिक्षण घ्यावं लागेल, त्यातून हे होणार आहे. आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी जातो, आता काही ठिकाणी चित्रकला आहे, गोंडी पेंटिंग आहे, याचा प्रसार कसा होणार आहे?
पहिले अगदी थोडक्या लोकांनी गोंडी पेंटिंग केलं, मग हळू त्यातून चित्रकार तयार झाले, ते कलाकार तयार झाले आणि त्यातून आता मोठे मोठे कटआउट्स तयार झाले आणि आता आम्ही साड्या तयार करणार आहे आणि त्याच्यावर वारली पेंटिंग आणि गोंडी पेंटिंगचे डिझाईन्स तयार करणार आहे. म्हणजे हे सगळं जर करायचं असेल तर या ठिकाणी ही जी काही कला आहे, हे जे काही कौशल्य आहे ते शिकलं पाहिजे. ते कौशल्य आणि कला कशामध्ये आहे ते तुम्ही शोधलं पाहिजे. मी मला तुम्हाला सांगताना आनंद होतोय की आम्ही दरवर्षी नागपूरला सांस्कृतिक महोत्सव करतो, खासदार सांस्कृतिक महोत्सव. आणि त्या महोत्सवामध्ये आम्ही शारदोत्सव आणि दुर्गोत्सवामध्ये आम्ही नागपूरमध्ये ज्या महिला आहेत त्यांना मेहंदी काढून देण्याचा एक कार्यक्रम करतो. आणि या वर्षी मागच्या वर्षी एकोणपन्नास हजार नऊशे अठ्ठावीस महिलांना मेहंदी काढली. आणि हे मेहंदी काढण्याकरता जे आता त्या प्रत्येक महिलेला जी मेहंदी काढते तिला आम्ही शंभर रुपये देतो आणि जी मेहंदी काढते तिला जरी शंभर रुपये मिळत असले तरी जी काढून घेते तिला फक्त वीस रुपये देतो. ते वीस रुपये तिच्याकडनं घेतो आणि ऐंशी रुपये खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीतून देतो. आपल्या या हॉलच्या जवळ भुत्या दरवाजावर एक धोटे नावाची महिला आहे आणि तिने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवलं आहे. तिने अनेक महिलांना मेहंदी काढायला शिकवलं. तर आम्ही साडेसहाशे महिलांना महिनाभर काम दिलं आणि त्या प्रत्येक महिलेला महिन्यात वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार रुपये मिळाले आणि नागपूरच्या मोहल्ल्या मोहल्ल्यात जाऊन त्यांनी मेहंदी काढली. आता पलीकडे असं झालं की आजकाल जेव्हा श्रीमंतांच्या घरी लग्न होतं तेव्हा लग्नाच्या आदल्या दिवशी सगळ्या घरातल्या महिला, येणारे पाहुणे मेहंदी काढतात. त्यांना मग मेहंदीचे कॉन्टॅक्ट मिळाले आणि आता त्या धोटे माझ्याकडे येते आणि ती मला सांगते की मी दुबईला दहा महिला घेऊन जाते, कलकत्त्याला जाते, मुंबईला जाते आणि आता बघता बघता त्या महिलांना रोजगार मिळाला. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या सहाशे महिलांपैकी ऐंशी टक्के महिला या शेड्यूल कास्ट आणि मुस्लिम समाजातल्या आहेत आणि त्यांना रोजगार मिळाला. त्यामुळे आपल्या समाजामध्ये रोजगार निर्माण होणं हे सक्षमीकरणाकरता आणि सबलीकरणाकरता आवश्यक आहे. चांगले संस्कारही मिळाले पाहिजे, चांगलं शिक्षण, चांगलं कौशल्यही त्यांना मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांना विशेष करून या सगळ्या कामामधून यातून ट्रेन केल्यानंतर त्यांना आयुष्यभर रोजगार मिळाला पाहिजे. माझी आदरणीय मंत्री अशोक उईके आणि सेक्रेटरी वाघमारे साहेबांना आणि कमिशनर बनसोड मॅडमला विनंती आहे की भारत सरकारतर्फे आमची एक योजना आहे. आपल्या देशामध्ये बावीस लाख ड्रायव्हर्सची कमी आहे.
आणि आज आपण ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूलची योजना आहे. मी आपल्या महाराष्ट्रात आतापर्यंत पंचवीस तीस ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटर दिले आणि आता देशामध्ये अडीचशे तीनशे झाले. आम्हाला चार हजार ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटर उघडायचे आहेत. तर तुम्ही आधी, आणि आम्ही स्वतःच ग्रँट देतो आहे, तीन तीन चार चार करोडची ग्रँट आहे त्याच्यात. तुम्ही फक्त ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूल करता, लागेल तर मी आर टी ओच्या ऐवजी कायदा बदलून तुमचं नाव टाकतो. तुम्ही आदिवासी विभागामध्ये देवलापारमध्ये, गडचिरोली, सिरोंचा, एटापल्ली, अहेरी, केवळ आदिवासी तालुक्यामध्ये ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटर उघडा आणि आदिवासी मुलांना ड्रायव्हिंग ट्रेनिंगचं, मुलींना आणि मुलांना तुम्ही ट्रेनिंग द्या. मी तुम्हाला गॅरंटी देतो की त्या सगळ्यांना रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी आता ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून जेव्हा झालो त्यावेळी एक कोटी लोक माणूस माणसाला खिचण्याचं काम करायचे, सायकल रिक्षा होता. त्याचबरोबर शंभर किलोचं एक क्विंटलचं वजन हे जे दलित पीडित शोषित समाज लोक ते आपल्या खांद्यावर पोतं घ्यायची. मी दोन हजार चौदाला मंत्री झाल्यावर ठरवलं की ही प्रथा बंद करायची. डॉक्टर राम मनोहर लोहिया असं म्हणायचे की प्रथा ज्या दिवशी बंद होईल तो आपल्या देशातला इतिहासातला सोन्यानी लिहून सुवर्णाक्षरांनी लिहिणारा दिवस ठरेल. डॉक्टर राम मनोहर लोहिया असं आणि पंडित दीनदयाल उपाध्याय दोघांची हीच भावना होती. मी याच्यावर एक स्पेशल बिल आणलं आणि सगळे I I T engineering अथॉरिटीला गोळा केलं आणि मी सांगितलं की आपल्या देशामध्ये ही प्रथा आपल्याला बंद करण्याकरता मेकॅनिक्स ड्रिव्हन ई रिक्षा आपण आणूया. आणि मला आज आनंद होतोय की एक कोटी लोक जे माणूस माणसाला खिचण्याचं काम करायचे, ज्यात दलित होते, अल्पसंख्याक होते, आदिवासी होते, ऐंशी नव्वद टक्के हीच संख्या होती, त्यांची ही मानवीय शोषणाची प्रथा संपली आणि मेकॅनाइज ड्रिव्हन ई रिक्षा आला आणि आता ई रिक्षा आपल्या महिला देखील चालवायला लागल्या आहेत आणि त्यांनाही रोजगार मिळालेला आहे. माझी मंत्र्यांना विनंती आहे की गडचिरोलीसारख्या अनेक शहरामध्ये आपण आदिवासी तरुण महिलांना आता ई रिक्षा चालवायला द्या, त्यामधून त्या स्टेप पोहोचून आणि प्रत्येकाला दहा पंधरा वीस हजार रुपये महिना मिळेल. फक्त उत्तम क्वालिटीचा I S I मार्कचा आपण रस रिक्षा घ्या, नाही तर सहा महिन्यात तुटणारा हे सरकारला सप्लाय करणारा घटिया क्वालिटीचा नका घेऊ. त्याचे नावच पक्के करा की तो कमीत कमी पाच वर्ष मजबूत टिकला पाहिजे. आणि मी आता याच्याकरता भारत एन कॅप रेटिंग केला आहे.
आता बजाज कंपनी ई रिक्षा तयार कर, मोठ्या मोठ्या कंपन्या तयार करून राहिल्या आणि चांगला असा ई रिक्षा हा आपण आपल्या भगिनींना दिला तर त्या पंधरा ते वीस हजार रुपये महिना कमवू शकतात. त्यामुळे आपल्या पायावर उभू शक उभ्या राहू शकतात. म्हणजे पहिले आपण शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षणाबरोबर कौशल्य जे असेल, कुठलंही असेल ते ते आपण हस्तगत केलं पाहिजे. मी नेहमी उदाहरण सांगतो, मलाही पण शौक आहे, मी निरनिराळे पदार्थ तयार करतो यूट्यूबमध्ये पाहून, आणि आजच मी माझ्याकडे एक तयार केला होता पदार्थ, खूप चांगला झाला होता. तर मी मुंबईमध्ये बांद्राला एक ताज हॉटेल आहे, ताज लँडसेंड हॉटेल, तिथल्या चायनीज रेस्टॉरंटमध्ये नेहमी जातो. तिथे एक शेफ आहे, त्याचं नाव होतं डेव्हिड. हे अतुल शिरोडकर माझ्यावर होते, ते त्यांना माहीत आहे, त्या डेव्हिडची त्यांनीच माझी ओळख करून दिली होती. तर त्या डेव्हिडला मी बोलावलं आणि त्याला विचारलं, डेव्हिड आप कहाँ से हो, इंग्लिशमध्ये विचारलं. तर तो म्हणाला, मैं हाँगकाँग से हूँ. म्हणलं, इतना दूर से आए हो? बोले हाँ. बोले कहाँ रहते हो? बोले होटल में ऊपर रहता हूँ. बोले तुमको तनख्वाह कितना मिलता है? साहब छोड़ दो, बोले बहुत कम मिलता.
साहब छोड़ दो, बोले बहुत कम मिलता है. कितना मिलता है? बोले पंधरा लाख रुपये महिना मिलता है. आता सेक्रेटरी साहेबांचाही पगार दोन अडीच लाखाच्या वरती नसेल, <laughs> पण त्याला पंधरा लाख रुपये महिना. तो काय, तर ते आपला ॲस्पॅरागस आमची आवडीची डिश आहे, ते इकडे तेलात टाकून फ्राय करून मीठ टाकून द्यायचं, काही मोठं नवीन नव्हतं, पण त्याच्यातही स्किल्ड आहे म्हणून त्याला पंधरा लाख आहे. आपल्या गल्लीतही खूप कोणी करू शकते, पण त्याला पंधरा लाख रुपये महिना. त्यामुळे येणार करायचं असेल तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी रोजगार कसा मिळेल याकरता प्रशिक्षण दिलं पाहिजे.
आणि दुसरं, आदिवासी मुला मुलींना शिक्षणची सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे.
आणि दुसरं
आज आपण मी धन्यवाद देईन आपल्याला की आपण मानकर ट्रस्ट बरोबर करार केला आपले हॉस्टेल चालवायला. आम्ही गेल्या सत्तावीस वर्षापासून हा ट्रस्ट चालवतो. मी याचा संस्थापक आहे आणि आता याचा पालक मीच आहे. आणि आता अतुल शिरोडकर अध्यक्ष आहेत, बोपर्डीकर साहेब तिथे आले, ते सेक्रेटरी आहेत. आणि आम्ही सध्या बाराशे शाळा चालवतो आणि आमचे अठरा किती अठराशे शिक्षक आहेत, एक हजार पस्तीस गावात शाळा आणि बाराशे शिक्षक आहेत. तीस हजार विद्यार्थ्यांना शिकवतो. एक रुपया सरकारची ग्रँट घेत नाही.
आणि आता शिक्षकांचं वर्कशॉप आहे या इथे बाजूला रेशीमबागमध्ये डॉक्टर हेडगेवार स्मृती भवनमध्ये होतं. आणि तिथे काय ट्रेनिंग देतो शिक्षकांना? त्यांना ट्रेनिंग आहे नखं कसे कापायचे, वर्तमानपत्र कसं वाचायचा, गाणं चांगलं कसं म्हणायचं, खेळ कसे खेळायचे. म्हणजे चांगलं नागरिक बनण्याकरता सुशिक्षित करणं, सुसंस्कृत करणं आणि स्वयंरोजगाराकरता त्यांना प्रशिक्षण देणं, हे सगळे कार्यक्रम आम्ही करतो. आणि आता आमचा मुंबईत कार्यक्रम झाला तेव्हा आमच्या ट्रस्टने ठरवलं, अतुल शिरोडकर अध्यक्ष आहेत, त्यांनी ठरवलं की आता आम्ही महाराष्ट्रात पाच हजार शाळा लावू चालू करू आणि आठ हजार शिक्षकांना आम्ही काम देऊ. मेळघाटमध्ये, अहेरी, सिरोंचा, एटापल्ली, अहेरी सगळ्या दुर्गम्य परिसरामध्ये आम्ही सगळ्या शाळा चालवतो. त्यांना चांगले गीतं शिकवतो, त्यांना तबला असेल, पेटी शिकवतो. मागच्या वर्षी मी भाऊबीजेच्या निमित्ताने सगळ्या शिक्षकांना दोन दोन साड्या दिल्या आणि सगळ्या शिक्षकांना फुल पॅन्ट आणि शर्ट दोन दोन दिले आणि त्यांना ते चांगलं काम करतात. आणि माझी विनंती आहे यावर्षी उईके साहेबांना, सेक्रेटरी साहेबांना आणि आयुक्त साहेबांना आपल्या कार्यक्रमाला मॅडमला बोलवा. आणि आता ही संख्या जी आहे तीस हजाराची, ही संख्या आता आम्ही जी वाढवू ही कमी एक लाखाच्या वरती जाणार आहे. आणि यातून एक चांगले नागरिक तयार झाले पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, महिलांचं सबलीकरण सशक्तीकरण झालं पाहिजे, तरुणांना चांगलं नागरिक म्हणून तयार करून त्यांना चांगला संस्कार देऊन चांगला चांगला रोजगार मिळाला पाहिजे, ही कल्पना त्याच्यामागे आहे. आणि म्हणून प्रत्यक्ष रूपामध्ये हे जे सबलीकरण आणि सशक्तीकरणाचा जो संकल्प आदरणीय मंत्री महोदयांनी केलेला आहे, मला नक्की याचा आनंद आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की कोणा कलेवर कोणाची मक्तेदारी नाही आहे, चांगलं वागण्याचं पेटंट नाही आहे कोणाचं. आणि कुठलाही माणूस हा जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्सनी मोठा होत नाही, माणूस हा गुणांनी मोठा होतो. आणि ही गुणवत्ता जी आहे ही आपल्याला वाढवायची आहे. राणी दुर्गावती कोणत्या समाजाचा हा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे, पण राणी म्हणून, एक महिला म्हणून त्यांनी केलेलं कार्य केवळ एका समाजाकरता नाही, संपूर्ण समाजाकरता पिढ्यानपिढ्या प्रेरणादायी आहे. आपले बिरसा मुंडा हे आपल्या स्वातंत्र्याच्या अस्मितेचे प्रतीक आहेत. त्यामुळे पुढा नेत्यांची जे क्रांतिकारक आहे, समाज सुधारक आहे, ज्यांनी देशाकरता काम केलं, त्यांची जात, पंथ, धर्म, भाषा आपण पाहत नाही, त्यांचं कार्य बघतो. आणि त्यांचं जे कार्य अजरामर कार्य आहे तेच कार्यातून पुन्हा नवीन पिढी तयार झाली पाहिजे, हा प्रयत्न त्यामागे असतो. मला आनंद आहे की आदिवासी विभागाने आपल्यातल्या ज्या महिला आहेत त्या राणी दुर्गावतीसारख्या पराक्रमी शौर्यवान झाल्या पाहिजे. उत्तम व्यक्तित्व, कर्तृत्व, नेतृत्वातून त्यांच्यासारखे राज राणी म्हणून त्यांच्यात असणारे गुण आपल्या सामान्य महिलेमध्ये पण तयार झाले पाहिजे. शिक्षणाने ती परिपूर्ण झाली पाहिजे आणि तिचा तिला तिच्या पायावर आपला रोजगार मिळाला पाहिजे, या भावनेतून या त्यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. मी या कार्यक्रमाकरता खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला खरं म्हणजे आज या कार्यक्रमाला मी आधीच दुसरे कार्यक्रम घेतले होते, त्यामुळे वेळ नव्हता, पण मी उईके साहेबांना सांगितलं की मी थोड्या वेळाकरता येईल आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देईल. आणि आज तुम्ही सगळेजण नागपुरात कार्यक्रम घेता आहात. मी नागपूरचा खासदार असल्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि हे जे सभागृह आहे हे आज भरलेलं आहे. हे सभागृह बांधण्याचं सौभाग्य मला मिळालं. इथलं एअर कंडिशन लाईट हे महाराष्ट्र सरकारच्या विजेवर चालू नाही आहे, तर वरती सौर ऊर्जेवर चालू आहे. आणि हे सभागृह जेव्हा झालं तेव्हा एक एक खिळा खुर्चीचा मी माझ्या नजरेखालून घालून चांगलं बनेल याची काळजी घेतली. आणि हे सुंदर सभागृह देशातलं सगळ्यात सुंदर सभागृह आहे. आणि मला त्यावेळी लोक आमच्या आयुक्तांनी सांगितलं की एवढं मोठं कशाला बांधता साहेब, तेव्हा मी म्हटलं.